तुम्ही चांगले गेल्या महिन्यात ऑपरेशन चांगल्या पद्धतीने सक्सेसफुल झाले.
त्याच्या खाली माझ्याकडच्या सहा.
आमचे देव यांच्या सहकार्याने कमला
खाली सहाच्या खाली नाही, नाही, ह्या डोळ्यावरती आपली. त्याच्या खाली, त्याच्या खाली, पाच, त्याच्या खाली पाच.
होऊन जाईल, काही विषय नाही. हा, इथं आहे, आहे, आहे.
पतराव शिंदे, राहणार कोपर्डे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. ह्या दुकानामध्ये, अक्षय दळवी यांच्या दुकानामध्ये मी प्रत्येक दर शनिवारी, महिन्याच्या चौथ्या शनिवारी इथं तपासण्या केल्या जातात. कमला मेहता हॉस्पिटलमध्ये चांगली सेवा दिली जाते आणि काही तक्रार नाही, दृष्टी बिष्टी दुरुस्त, काही तक्रार नाही. आणि डोळ्याचे शिबिर, आपलं डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर डोळे व्यवस्थित चांगले होतात, अडीअडचण काय नाही आणि मोफत सेवा केली जाते. कमला मेहता हॉस्पिटल, शिरवळ.
पाटील. मी कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ इथून आलेले आहे. आज रोजी 22 जून 2024 लोणंद येथे, लोणंद या शहरामध्ये प्रथमच श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी म्हणजे दूरदृष्टी या शॉपमध्ये प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच मोफत डोळे तपासणी शिबिर होत असतं. पंचक्रोशीतील सर्व पेशंटनी, ज्यांना डोळ्याचा काहीही अडचण आहे, त्यांनी येऊन इथे आपले डोळे दाखवणे आणि पुढील डोळ्यांची तपासणी करणे आणि जर त्यांना मोतीबिंदू असेल तर ती शस्त्रक्रिया शिरवळ येथे करून घेणे याची मी सर्वांना विनंती करते.